नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरात पवनलालाच्या जनसंपर्काचा झंझावात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी मिळण्याची पवनलालांना खात्री. खासदार संजय देशमुख यांचे विश्वासू, नेरवासियांच्या गळ्यातले ताईत. यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान नेते, नेर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष पवनलाला जैस्वाल यांनी काल दिनांक 26 सप्टेंबर रोजी दिग्रस शहरात जनसंपर्क दौरा केला. या दौऱ्यामध्ये त्यांनी दिग्रसच्या राजकीय तथा सामाजिक क्षेत्रातील गणमान्य नेत्यांच्या निवासस्थानी भेटी दिल्या. यावेळी पवनलाला जैस्वाल यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षापैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जागा सुटणार असा विश्वास व्यक्त करून आपण पक्षाकडे उमेदवारीची मागणी करणार असून पक्षाने उमेदवारी दिल्यास आपण संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरून हमखास निवडून येणार असल्याचे म्हटले. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पुनश्च मुख्यमंत्री व्हावे ही दिग्रस मतदारसंघातील नागरिकांची इच्छा असल्याने उद्धव साहेबांचा पाईक म्हणून जनता आपणास भरभरून आशीर्वाद देतील हे आपणास जनसंपर्क दौऱ्यात कळत असल्याचे पवन लाला यांनी म्हटले. नगर परिषद दिग्रसचे माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग, नगर परिषदेचे माजी अध्यक्ष रवींद्र अरगडे, माजी अध्यक्ष श्याम पाटील महिंद्रे, ॲडव्होकेट सुधाकर जाधव, पूनम पटेल, अख्तर खान, हाजी गुलाब खान, अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान, रामकृष्ण तायडे, डॉक्टर अभय पाटील, डॉक्टर सचिन अग्रवाल, भारत मोबाईल गॅलरीचे संचालक अक्रम पुंजानी, यशवंत सुर्वे, मंगेश दुद्दुलवार, फारुख नागानी, हर्षिल शहा यांच्या निवासस्थानी व दिग्रस शहरातील अनेक व्यापाऱ्यांची पवनलाला यांनी भेट घेतली. यावेळी पवनलाला यांच्यासोबत नितीन माकोडे, नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, माजी नगरसेवक केतन रत्नपारखी, पूनम पटेल, माजी नगरसेवक रमजान पटेल, प्रज्योत अरगडे, राहुल धुधुळे, अमर नरोडे, हर्षिल शहा, शुभम सातघरे, यश महिंद्रे, गौरव मनवर इत्यादी उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.